SATYA SAHYADRY, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
नमस्कार, मी Gajanan Kharade, project manager, Deshmukh and company. माझे प्रतिनिधी, सहसल्लागारचे प्रतिनिधी बाबर साहेब आहेत, हे कन्सल्टंट म्हणून आहेत. ॲक्च्युली आपण हे जे महाबळेश्वरमध्ये काम करतोय, हे काम करण्या पाठीमागचं कारण असं आहे की या ठिकाणी नवीन तंत्रज्ञान आपण अडॉप्ट करतोय. पाठीमागं कसं असायचं, पूर्णपणे रस्ता खोदाई केला जायचा, त्याच्यानंतर त्याच्यात भराव केला जायचा, ह्या सगळ्या जुन्या पद्धती होत्या. पण चालूला आपण या ठिकाणी हा सरफेस जो तुम्ही बघताय, या सरफेसला आपण काय ट्रीटमेंट दिलेली आहे की बेस स्टॅबिलायझेशन. या बेस स्टॅबिलायझेशनमध्ये प्रथमतः आपण काय केलेलं आहे की याच्यामध्ये सिमेंटिंग डोस प्लस केमिकल करून याचा रिजिड पेमेंट डिझाईन केलेला आहे. रिजिड पेमेंट म्हणजे हा कॉन्क्रीटचाच बेस आहे, हा आपल्याला ह्याच्यावरती सपोर्ट करतोय. त्याच्यानंतर याच्यावरती आपण काय केलं आहे की सरफेस ड्रेसिंग. सरफेस ड्रेसिंग हा बिटुमनचा एक लेअर मारून त्याच्यावरती 8 ते 10 mmची खडी मारलेली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे आहे ना फ्लेक्झिबिलिटीचा जो आहे किंवा मेंबर सेपरेशनचा तो काम करणार आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची जी आपण PQC या ठिकाणी करतोय, हे M40 ग्रेडचं PQC आहे आणि याच्यामध्ये याची जी जाडी आहे ती 210 mm प्लस आहे. म्हणजे ॲक्च्युली जाडी याची 210पेक्षा जास्त जाती आहे. आणि साईडच्या बाजूला जे आम्ही करणार आहे हे नॉचेस, अशा पद्धतीने नॉचेस ठेवणार आहे, जे गटरनं पूर्णपणे पाणी वाहणार आहे. सध्या ह्या रस्त्याची जी लांबी आहे आमच्याकडे 3 किलोमीटरचे काळी वस्तीपर्यंत आणि ह्या रोडला जवळपास 21 CD work आहेत, पैकी आमचे 11 कंप्लीट झालेले आहेत.
तर त्याच्यातलं एक पाठीमागच्या बाजूला रिटर्निंग वॉलचं काम पेंडिंग आहे. ते थोड्या दिवसात, एक साधारणतः 5 ते 7 दिवसात ते पूर्णत्वास येत आहे. आणि हे जे काळी वस्तीपर्यंतचं काम आहे ते दिनांक 20 तारखेच्या अगोदर आम्ही हे पूर्ण करून पूर्णपणे हा रस्ता क्षेत्र महाबळेश्वरकरांच्या ताब्यात देणार आहोत. हे आमचं असं प्लॅनिंग आहे. दिनांक 1 तारखेपासून थोडीशी लेबरची समस्या आल्यामुळं कामामध्ये थोडीशी दिरंगाई झालेली आहे, याचं आम्हाला गांभीर्य आहे. पण दिनांक 1 तारखेपासून आमची नंबर ऑफ टीम्स वाढणार आहे. डे नाईट करून आपण हे काम संपवणार आहे. तर साधारणतः तुम्ही बघू शकता, ह्या अशा पद्धतीचे शटरिंगच्या प्लेट आहेत कॉन्क्रीटच्या. या पद्धतीनं आपण हा टॉप आणि हा टॉप आपण रायडिंग क्वालिटीचा आणि केंबरचा कन्सिडर करून ह्या पद्धतीनं हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. आणि पाठीमागं बघत आहात, जवळपास आता 500 मीटरचं कॉन्क्रीट झालेलं आहे. रोज आमचं एक साधारणतः टार्गेट आहे 150 ते 200 मीटर कॉन्क्रीट व्हायला पाहिजे, तेवढं आम्ही पूर्णत्वास नेणार, याची जबाबदारी आमची. तर अशा पद्धतीने बघताय, आता पाठीमागच्या बाजूला टेक्स्चरिंग चालू कर रे, टेक्स्चरिंग ब्रश मारणं,
अभी सूखा नहीं ना, सूखा नहीं है, गीला है।
Brush brush.
मार रे वार जोड़ ले, पूरा मारी रे, वार जाई रे पाइप पूरा अथी जितना हो उतना।
तर या पद्धतीनं पूर्णपणे फिनिशिंग, रायडिंग क्वालिटी आणि कमीत कमी महाबळेश्वरकरांना ह्या आमचा त्रास होईल अशी कुठलीही गोष्ट या ठिकाणी होणार नाही. पूर्णपणे क्वालिटी कंट्रोल आणि ह्या सगळ्या तत्वांशी बांधील राहून आम्ही एक उत्तम प्रतीचं काम देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय.
अरे गिल्ला है रे,
आराम आराम से, आराम से
गिल्ला है अभी गिल्ला है, छोड़ दे रे, गिल्ला है अभी।
छोड़ दो, ठीक.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी Satya Sahyadri YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.